नमस्कार, करमाळकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. गेल्या काही दिवसांपासून करमाळा बस स्थानक परिसरात चोऱ्यांचे प्रमाण वाढलेले असून या चोऱ्यांचा तपास लावण्यात करमाळा पोलिसांना यश आलेले असून तब्बल 4.5 तोळे सोने, 1,95,000 किमतीचा हा मुद्देमालासह त्या आरोपींचा तपास लावण्यात करमाळा पोलिसांना यश आलेले असून या संबंधात माहिती देताना पोलीस निरीक्षक श्री विनोद घुगे म्हणाले की,
दिनांक 22/11/24 रोजी शीतल बिभीषण रोडे, राहणार आळजापूर, तालुका करमाळा, या करमाळा येथील बस स्टँडवर जात असताना त्यांच्या पर्समधून सोने चोरी गेल्याची तक्रार पोलीस स्टेशन आल्यानंतर तक्रार दाखल केली होती. त्याचप्रमाणे 24/11/24 या दिवशीसुद्धा छया बंडेश पांढरे, राहणार सोलापूर, यासुद्धा करमाळा येथून जात असताना त्यांच्या हातातील सोन्याची बांगडी कोणीतरी अज्ञात चोरट्याने कट करून घेतली, त्याबद्दलचा गुन्हा दाखल होता. या अनुषंगानं मी करमाळा पोलीस स्टेशनच्या DB पथकाला सर्व गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करण्यास सूचना देऊन त्यांनी त्याप्रमाणे तपास केला आणि तपासामध्ये आरोपी नामे सोमनाथ दिलीप काळे, वय 23 वर्षे, थेरगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर या आरोपीला पकडलेला आहे आणि त्यांना कस्टडीमध्ये घेतलेला आहे. त्याच्याकडून त्यांनी 4.5 तोळे सोनं, जवळपास 1,95,000चा माल त्यांनी रिकव्हर करून दिलेला आहे. त्यामधून 2 चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि ही सर्व कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर, त्याचप्रमाणे अपर पोलीस अधीक्षक Pritam Yawalkar sir, DYSP Ajit Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या टीमने केलेले आहे. त्यामध्ये Ajit Ubale, head constable Ajit Ubale, police Naik Thengal, त्याचप्रमाणे मनीष पवार, तौफिक काजी, ज्ञानेश्वर घोंगडे, गणेश शिंदे, रविराज गटकुळ, सोमनाथ जगताप तसेच सायबर पोलीस स्टेशनकडील मोरे यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. यांनी सर्वांच्या प्रयत्नामुळं हे चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. यामध्ये आणखीन तपास चालू आहे, आणखीन रिकव्हरी होण्याची शक्यता आहे.
साहेब, गेल्या काही दिवसापासून ST स्टँडवरती चोऱ्याचं प्रमाण वाढलेलं आहे. तुम्ही नागरिकांनाही काय आवाहन करणार?
नागरिकांना माझा सूचना असेल आणि आवाहन असेल की जात STमध्ये चढत असताना लोक गर्दी करत असतात आणि ह्या गर्दीचा फायदा घेऊन आपल्या गळ्यातील किंवा पर्समधील दागिने हे काढून घेत असतात. ज्यावेळेस ही आपले नागरिक प्रवास करत असतात, प्रवास करत असताना त्यांनी आपल्या गळ्यातले दागिने, पैसे लोकांच्या समोर पर्समध्ये ठेवू नये किंवा पिशवीमध्ये ठेवू नये. तर ह्याची माहिती झाल्यामुळे हे लोक चोरी करत असतात. त्यामुळं ह्या सर्वांची काळजी नागरिकांनी घेणं महत्त्वाचं आहे आणि गर्दीमध्ये चढत असताना आपले पॉकेट, त्याचप्रमाणे आपल्या गळ्यातील आणि हातातील सोन्याचे दागिने नीट सांभाळून चढणं महत्त्वाचं आहे.
सदरच्या आरोपीस कधी पकडण्यात आले?
सदरच्या आरोपीमध्ये किती तारखे घेतले?
6 तारखेपर्यंत.
7 तारखे पिशवी मिळालेले, काल पकडले ना आपण.
30 तारखेला पकडलेला आहे, 6 तारखेपर्यंत 30 आहे. 30 तारखेला अटक केली, 30/11.
हां,
साखरेत पीस आहे.
30/11ला आपण अटक केलेली आहे आणि त्याला 6/11 PC police custody मिळाले आहे, त्याचा तपास चालू आहे.
4.5 तोळ्याची नोंद आपल्याकडं कधी झाली?
22/11ला आणि 24/11ला.
ST stand परिसरात काही प्रतिबंधात्मक आणखी?
त्यामध्ये CCTV camera लावले ST depot मॅनेजरनी, पण ते पुरेसे होत नाहीत. त्याचप्रमाणे त्यांना आणखी जी कॅमेरा लावण्यासाठी सांगितलेलं आहे आणि आपला एक ते पोलीस कर्मचारी DBचे ते दिलेले आहे सिव्हिल ड्रेसवरती, त्यामुळे ते बघतात, पाहणी करतात आणि कुणी असेल सापडेल त्याला पकडण्याचा ठेवलेलं आहे. त्यापासून आता चोरीचे गुन्हे कमी झालेले आहेत.
सर, करमाळा बस स्टँड या ठिकाणी खऱ्या अर्थानं जे करमाळा आगार आहे त्या ठिकाणी प्रवासी मित्र असणं किंवा इतर करमाळा आगाराकडनं सुविधा पुरवणं प्रवाशांच्या दृष्टीने म्हणजे चोरीचं प्रमाण कमी होण्याच्या काही उपाययोजना त्या ठिकाणी अद्यापही दिसून येत नाहीत. त्यामुळे पोलीस यंत्रणेवर याचा कुठे ताण येतोय.
आम्ही काय केलेलं आहे, जे डेपो मॅनेजर आहेत त्यांना सूचना दिलेल्या आहेत, त्यांना भेट घेऊन मी स्वतः सांगितलेलं आहे की त्याला पुढलं ह्याच्यामध्ये ST स्टँडमध्ये आपले लोकं ठेवावे, त्याचप्रमाणे आमचे पोलीस राहणार आहेत, तर त्यांनी त्या सूचनेचं पालन केलेलं नाही. त्याचप्रमाणे आपल्या गावामधनं संगम चौकामधून ज्या मोठ्याही बसेस आहेत त्यामुळे रस्त्याचा ट्रॅफिकचा खूप मोठा प्रॉब्लेम होतो. त्या बसेस ST buses आपण यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या बाजूनं वळवल्या तर त्याचा लोकांना त्रास होणार नाही आणि रहदारीचा ट्रॅफिकचा त्रास होणार नाही, अशा सूचना आपण दिलेल्या आहेत.
आपल्या पोलिसांबरोबरच ST स्टँडचे जे खाजगी कर्मचारी आहेत, कंत्राटी ठेका दिलेले कर्मचारी, ते तिथं बऱ्याचदा उपस्थित नसतात. विशेष करून रात्रीच्या वेळी निर्जन असतं स्टँड. तर त्याविषयी देखील सूचना व्हाव्यात.
त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे. आता आमच्या प्रशासनाच्या वतीनं आमच्या रात्री नाईट राऊंडाची गाड्या असतात, आमचे लोक तिथे थांबलेले असतात, आमची पेट्रोलिंग आहेच. त्या उपरसुद्धा आम्ही त्यांना सूचना देतो आहे की बाबा तुमचे लोक त्या ठिकाणी थांबणं महत्त्वाचं आहे.
सर, आठवडी बाजारात पण चोरीच्या घटना भरपूर घडतात दर आठवड्याला.
आता पाठीमागे ज्यावेळेस मला ही माहिती कळाली, एक दोन वेळेस गेलेलं माझ्या कानावर आलं होतं. आल्यानंतर आपण आठवडी बाजारामध्ये सुद्धा पेट्रोलिंग ठेवलेलं आहे आणि ST स्टँडवरती सुद्धा पेट्रोलिंग ठेवलेलं आहे. त्यामुळे आता ह्या अलीकडच्या भागात काळामध्ये चोरी बाजारच्या ह्याच्यामध्ये चोरीच्या घटना होत नाहीत, पण काय प्रमाणात मोबाईलवर जात असतात. त्यावेळी फिरत असताना मी आता सांगितले की लोकांनीसुद्धा आपल्या सामानाची, आपल्या साहित्याची, मौल्यवान वस्तूची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्याची काळजी घेतलं तर अशा प्रकारची घटना होणार नाही आहेत.